बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमी वेगवेगळ्या कामासाठी, म्हणजे मतदारसंघातल्या नाही, त्यांच्या अनोख्या कार्यपद्धती आणि वक्तव्यांच्यासाठी ते प्रकाशझोतात असतात. आणि त्यांची जी कार्यपद्धती आहे ती इतकी मोकार, टुकार आणि छपरी आहे की त्याची कॉपी कुणीही करू शकत नाही. त्यामुळे काल ते जे काही म्हणाले की माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्याची कोणीच करू शकत नाही, ते अगदी बरोबर आहे. इतका मोकार, टुकार आणि छपरीपणा, त्याचं युनिक टेक्स्चर, पोत, रंग, त्याचं डिझाईन, त्याचं मेकिंग, त्याचं ओरिजिन एकमेव संजय गायकवाडच असू शकतात. त्याची शाखा इतर कुठेही असू शकत नाही. सो उलट आपण संजय गायकवाडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की या निमित्ताने का असेना एवढा अस्सल छपरीपणा फक्त त्यांच्याच ठाई आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमी वेगवेगळ्या कामासाठी, म्हणजे मतदारसंघातल्या नाही, त्यांच्या अनोख्या कार्यपद्धती आणि वक्तव्यांच्यासाठी ते प्रकाशझोतात असतात. आणि त्यांची जी कार्यपद्धती आहे ती इतकी मोकार, टुकार आणि छपरी आहे की त्याची कॉपी कुणीही करू शकत नाही. त्यामुळे काल ते जे काही म्हणाले की माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्याची कोणीच करू शकत नाही, ते अगदी बरोबर आहे. इतका मोकार, टुकार आणि छपरीपणा, त्याचं युनिक टेक्स्चर, पोत, रंग, त्याचं डिझाईन, त्याचं मेकिंग, त्याचं ओरिजिन एकमेव संजय गायकवाडच असू शकतात. त्याची शाखा इतर कुठेही असू शकत नाही. सो उलट आपण संजय गायकवाडांचं कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे की या निमित्ताने का असेना एवढा अस्सल छपरीपणा फक्त त्यांच्याच ठाई आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.